राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर करण्याबाबत सूचित केलेले आहे.
Snow Music Studio.
त्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात दिनांक दहा ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत शिवगर्जना महानाट्याचे आयोजन करण्यात येत आहे.
Snow Music Studio.
तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी उत्स्फूर्तपणे यावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
Snow Music Studio.
जिल्हाधिकारी कार्यालयात शिवगर्जना महानाट्य आयोजनाच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी प्रमोद Gaikwad, महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, पोलीस शहर उपायुक्त अशोक तोरडमल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गवारे, वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता भारत बनवाने, शिक्षणाधिकारी माध्यमिक मारुती फडके, तहसीलदार विनायक मगर, शिवगर्जना महानाट्याचे निर्माता दिग्दर्शक स्वप्नील यादव, शकील पटेल यांच्यासह अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य जिल्ह्यातील नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यापर्यंत पोहोचावे. या महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधित शासकीय यंत्रणा व संबंधित संस्था यांनी चांगला समन्वय ठेवावा. तसेच या महानाट्याची जिल्ह्याच्या शहरी व ग्रामीण भागातील जास्तीत जास्त प्रचार व प्रसिद्धी करावी. दिनांक दहा ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान कोणीही मुख्यालय सोडून जाऊ नये. महानाट्य दरम्यान पोलीस विभागाने वाहतूक व्यवस्थेसह कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी उपाययोजना कराव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिल्या.